Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे फणसाच्या कोयरीपासून तयार केलेले वडे. एक छोटी फणसाची कोयरी मी घेतली होती आणि तिच्यावरचं जे हिरवं आवरण असतं ते काढून टाकायचं असतं आणि मधला पाव, आणि त्याच्यानंतर हे असे प्रकारचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते मी शिजवून घेतलेले आहेत. तर साधारण मी इथं 6 ते 7 तुकडे इथं घेतलेले आहेत आणि एक बटाटा मी उकडून इथं बारीक करून घेतलेला आहे. आता हे जे तुकडे आहेत ते आपण असे ठेचून छान बारीक करून घेणार आहोत. बारीक झालेला आहे आणि आता याच्यामध्ये आपण हा बटाटा मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर आपण याची भाजी बनवून घेणार आहोत. बटाटा मी बाइंडिंगसाठी वापरलेला आहे, याच्यामुळे छान बाइंडिंग येतं आणि आपल्याला व्यवस्थित गोळे तयार करता येतात आणि चवही छान येते. तर आता आपण याची भाजी तयार करून घेऊया. भाजीसाठी मी इथं 1.5 टेबलस्पून गोडं तेल तापवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी एक 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. ओली मिरची आपापल्या आवडीनुसार घालायची आहे. मी 2 ओल्या मिरच्या तुकडे करून घातलेले आहेत. मी जरा मोठेच तुकडे ठेवलेत ज्याच्यामुळे मला ते बाजूला काढून टाकता येतील. 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, हिंग अर्धा चमचा, कढीपत्ता, धना पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा. सर्व फोडणी आपण छान मिक्स करून घेऊया 1 मिनिटभर. आलं लसूण पेस्ट 1.5 चमचा घातलेली आहे. सर्व आपण परतून घेणार आहोत. अतिशय टेस्टी असे हे वडे तयार होतात. मुलांना जर तुम्ही अशा पद्धतीने वडे तयार करून दिलेत तर मुलांना कळणारही नाही की याच्यामध्ये कच्चा फणस वापरलेला आहे. बऱ्याचदा मुलं भाजी खात नाहीत, त्यांना जर भाजी खाऊ घालायची असेल तर अशा पद्धतीने आपण त्यांना खाऊ घालू शकतो. आता आपण जे कच्चा फणस आणि बटाट्याचं जे मिश्रण तयार केलं होतं ते घालून मिक्स करून घेणार आहोत.
मुलांना जर अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ आपण करून दिले तर मुलं अगदी आवडीने खातील आणि त्यांना सुद्धा ह्या भाज्या खायची सवय लागेल. कच्च्या फणसाचे कटलेटही खूप छान होतात. याच्यामध्ये मी हळद अर्धा चमचा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याआधीही मी कच्च्या फणसाची बिर्याणी, कच्च्या फणसाचे कटलेट या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत. कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली. सर्व आपण छान मिक्स करून घेऊया आणि ही आपली भाजी आता तयार झालेली आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी एंड स्क्रीनला कच्च्या फणसाच्या बिर्याणीचा व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा. अतिशय टेस्टी अशी बिर्याणी लागते. भाजी छान आता तयार झालेली आहे. आता आपण ही थंड करून घेणार आहोत. भाजी थंड झालेली आहे आणि आता आपण ती छान मिक्स करून घेऊया आणि याचे गोळे करून घेऊया. याच्यामधल्या मिरच्या मी काढून टाकणार आहे. काही जण तर कच्चा फणस हा जेव्हा आपण उकडतो मीठ घालून तो तसाही खाल्ला जातो, अतिशय सुंदर लागतो. जेव्हा या कुयरीमध्ये गरे तयार होतात आणि ते कच्चे गरे असतात, त्या कच्च्या गऱ्यांचीही भाजी केली जाते किंवा त्याचेही वेगवेगळे विविध पदार्थ केले जातात. मी अशा पद्धतीने हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. फणसाचे गरेसुद्धा जे तळून खाल्ले जातात तेही मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे. गोळे आता तयार करून झालेले आहेत. मी इथं पीठ भिजवून घेतलेलं आहे. बेसन 1 वाटी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे, हळद पाव चमचा आणि मीठ चवीनुसार, आणि हे छान भिजवून घेतलेलं आहे. जसं आपण बटाट्या वड्याच्यासाठी पीठ भिजवतो त्या पद्धतीने हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे वडे तळून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं तेल तापवत ठेवलेलं आहे. तेल मी तापून घेतलेलं आहे आणि गॅस मध्यम केलेला आहे, ज्याच्यामुळे हे वडे छान शिजले जातील. आणि अशा पद्धतीने आपण हे वडे तळून घेणार आहोत की आपले हे वडे तयार झालेले आहेत. हा वडा तुम्ही अगदी बटाट्या वड्याप्रमाणे पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा नुसते चटणीबरोबरही खाऊ शकता. मी याच्याबरोबर छान मस्त ताजी खोबऱ्याची चटणी केलेली आहे.
मंडळी, कच्चा फणस हा आपल्यासाठी खूप आरोग्यासाठी फायदेशीर आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, प्रोटीन, पोटॅशियम, कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे आपल्या शरीराला त्याचा खूप फायदा होतो आणि त्याच्यामुळे सीझनमध्ये ही भाजी खाल्ली गेली पाहिजे किंवा हा फणस कुठल्याही पद्धतीने आपण खाल्ला पाहिजे. रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी सुद्धा ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. कच्च्या फणसाच्या कुयरीपासून तयार केलेले हे वडे तयार झालेले आहेत. मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.